उद्या दुपारी लोकसभा निवडणुकीचा वाजणार भोंग्या. उद्या दुपारनंतर होणार आचारसंहिता लागू. केंद्रीय निवडणूक आयोगाची उद्या दुपारनंतर पत्रकार परिषद. 2024च्या लोकसभा निवडणुकीत 97 कोटी मतदार ठरवणार उमेदवारांचे भाग्य. नमस्कार, मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. सर्वांच्या नजरा लागून असलेल्या लोकसभा निवडणुकांचा भोंग्या उद्या शनिवारी दुपारी 3 वाजता वाजणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद दुपारी 3 वाजता होणार असून या पत्रकार परिषदेत 2024च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुका आणि काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर होणार आहे. देशातील 543 लोकसभा मतदारसंघातील निवडणुकांच्या कार्यक्रमाची घोषणाही उद्या होईल. निवडणुकांच्या घोषणापाठोपाठच देशभरात आचारसंहिता लागू होईल. आयोगाची पत्रकार परिषद सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून थेट प्रक्षेपित केली जाणार आहे. या लोकसभा निवडणुकीत तब्बल 97 कोटी मतदार उमेदवारांचे भाग्य ठरवणार आहेत. गेल्या काही दिवसापासून केंद्रीय निवडणूक आयोगात वेगवान घडामोडी घडत आहेत. कालच दोन निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्यात आली होती. या 2024च्या लोकसभा निवडणुकीत 97 कोटी लोक मतदान करू शकतील. 8 फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगाने सर्व 28 राज्ये आणि 8 केंद्रशासित प्रदेशांच्या मतदारांशी संबंधित विशेष सारांश पुनरावृत्ती 2024चा अहवाल प्रसिद्ध केला होता. आयोगाने सांगितले की 18 ते 29 वयोगटातील 2 कोटी नवीन मतदार मतदानात सामील झाले आहेत. ही यादी 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत नोंदणीकृत मतदारांच्या संख्येत 6 टक्क्यांनी वाढ झाली आहे. लोकसभा निवडणुकीत मतदानासाठी जगातील सर्वाधिक म्हणजे 96.88 कोटी मतदार नोंदणीकृत आहेत. याशिवाय लिंग गुणोत्तर देखील 2023मध्ये 940वरून 2024मध्ये 948पर्यंत वाढले आहे.